नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार पंचवीस पासूनच्या महागाई भत्ता वाढीची प्रतीक्षा आहे. खरे तर दरवर्षी केंद्रीय कर्मचाऱ्यांना होळीच्या मुहूर्तावर महागाई भत्ता वाढीची भेटही दिली जाते. दरवर्षी सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा दोनदा वाढवला जातो. पहिल्यांदा मार्च महिन्यामध्ये महागाई भत्ता वाढीची भेट मिळते आणि ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू होते. दुसऱ्यांदा सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा निर्णय सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यामध्ये होतो आणि ही वाढ जुलै महिन्यापासून लागू केली जाते. यावर्षी मात्र मार्च महिन्यात महागाई भत्ता वाढीचा निर्णय झालेला नाही. यामुळे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आणि पेन्शनधारकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. खरे तर केंद्रातील सरकारी एकोणीस मार्च रोजी होणाऱ्या केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीत महागाई भत्ता वाढीबाबत निर्णय घेणार असे म्हटले जात होते. मात्र एकोणीस मार्च रोजी असं काही घडलेलं नाही. सरकारी प्रक्रिया आणि आर्थिक मंजुरीतील दिरंगाईमुळे
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.